Narayangaon येथील जुना पारगाव रोड खडकवाडी येथे आमदार अतुल बेनके यांच्या प्रयत्नातून सामाजिक बांधकाम विभागाच्या वतीने वीस लक्ष रुपये खर्चून सिमेंट कॉन्क्रीट रस्ता बांधून पूर्ण करण्यात आला आहे. अनेक वर्षापासूनची खडकवाडी ग्रामस्थांची या रस्त्याची मागणी होती. नुकताच या रस्त्याचा लोकार्पण व उद्घाटन सोहळा जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते अमित शेठ बेनके यांच्या उपस्थितीत खडकवाडी येथील महिला भगिनींच्या हस्ते श्रीफळ वाढून संपन्न झाला आहे. यावेळी मान्यवरांच्या सोबत माजी ग्रामपंचायत सदस्य रोहिदास केदारी, अजिंक्यतारा पतसंस्थेचे अध्यक्ष गणेश वाजगे, मुकेश वाजगे, नितीन शेंडे, सागर दरंदळे, जयेश कोकणे, जुबेर आतार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कान्होबा मित्रमंडळाच्या गणेशाची आरती देखील अमित शेठ बेनके यांच्या उपस्थितीत महिलांच्या हस्ते संपन्न झाली आहे. यावेळी युवा नेते अमित बेनके यांचा सत्कार कान्होबा मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात आला. हा रस्ता करण्यासाठी वाडीतील युवा नेतृत्व आकाश खैरे व ग्रामस्थ यांनी आमदारांकडे मागणी केली होती व या ग्रामस्थांच्या मागणीला प्रतिसाद देत आमदार अतुल बेनके यांनी या रस्त्यासाठी पाठपुरवठा केला होता. त्यामुळे या परिसरातील शेतकरी, दुग्ध व्यावसायिक, विद्यार्थी, पर्यटक यांची फार मोठी समस्या सुटली आहे. त्यामुळे येथील ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या कार्यक्रमाप्रसंगी खडकवाडी येथील सर्व ग्रामस्थ व कान्होबा मित्रमंडळाचे सर्व सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.